नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवणार आहोत. तुम्ही असे कट करा. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, कारण नखाने काढताना ना नख जाम दुखतात, तर तुम्ही असं सुरीने सुद्धा काढू शकता किंवा अगदी तशा शेंगा ठेवलात आणि उकळवून घेतलात आणि नंतर आतला फक्त गर काढला तरी चालू शकतं. तर मी सर्व असं काढून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीने मी शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि या भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि आपण आता शिजवून घेणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे छान. आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया. मी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे आणि आपण छान शिजवून घेणार आहोत. मी इथे गॅस घालवलेला आहे. 20 मिनिट झालेले आहेत. शेंगा छान शिजलेल्या आहेत. आता गार करून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग मिक्सरला आपल्याला लावायचं आहे त्याचा गर. तर मी ह्या पाव किलो शेंगा घेतल्या होत्या. आता हे शेंगा थंड झालेल्या आहेत. आता आपण गर काढून घेऊया. असं दाबून गर काढा. असं दाबलात ना की खाली पडतं आणि पूर्ण असं दाबून घ्या. असं असं दाबून पूर्ण आपण गर काढून घेऊया सगळ्या शेंगांचा. हे आता मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही. ज्या शेंगा मी प्रेस करून घेतल्या त्याच्यातलंच पाणी निघालेलं आहे. आणि मगाशी शेंगा उकडलेल्या त्यावेळेला जे पाणी घातलं होतं ते एवढं राहिलेलं आहे. जर मला सूप बनवताना जर पाणीची गरज लागली तर मी हेच पाणी वापरणार आहे. ही एकदम अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. इथे एकदम पाव चमचा तूप घातलेला आहे. जिरे पण बघा मी केवढे घेतलेले आहेत. हे दोन्ही तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे. हे दोन्ही न घालता तुम्ही शेवग्याची डायरेक्ट प्युरी घातला तरी चालेल कढईमध्ये. हे मिक्स करून घेऊया.
ह्याच्यात मी हा पाव चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, हा चमचा वापरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाव चमचा मिक्स हर्ब आहे आणि पाव चमचा काळी मिरी घेतलेली आहे. आणि मगाशी आपण शिजवताना मीठ घातलं होतं, पण मला मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून घालते. तुम्ही चाखून बघा आणि नंतर मीठ घाला. जर तुम्हाला हवं असेल तरच घाला, नसेल म्हणजे त्याच्यामध्ये बरोबर असेल तर नाही घातला तरी चालेल. मला कमी वाटतंय म्हणून मी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया सर्व. आणि मगाशी शेवग्याच्या शेंगा शिजवून जे पाणी राहिलं होतं ते मी ह्याच्यात वापरणार आहे.
आता जे शेवग्याच्या शेंगाचं पाणी उरलं होतं ते मी घालून घेणार आहे याच्यामध्ये. बघू शकता, थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम घालू नका, जितकं लागेल तेवढंच घालून घ्या. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही आपल्याला ते दाटच वाटतंय, म्हणजे घट्टसरच दिसतंय, म्हणून आपण आता परत याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. आता आपण हे पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला सूप कितपत घट्ट हवं आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करायचं आहे, म्हणजे तुम्ही करू शकता. आता मी जेवढं होतं तेवढं सर्व पाणी घातलेलं आहे आणि आता थोडं पातळ झालेलं आहे. शेवग्याच्या शेंगा शिजवताना मी हे 3 ग्लास पाणी वापरलं होतं, ते शिजून अर्ध ग्लास झालं होतं आणि ते राहिलेलं पाणी मी सूप बनवण्यासाठी वापरलेलं आहे.
सूपला छान उकळी आलेली आहे. आपण गॅस आता कमी करून घेऊया आणि थोडंसं 1 मिनिट शिजवून घेऊया आणि मग गॅस बंद करणार आहोत. हे बघा, दाटसर छान तयार झालेलं आहे सूप.
आपला गरमागरम शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार झालेलं आहे. हा पौष्टिक असतो आणि कंबरदुखीवर तर खूपच गुणकारी आहे. तर असा तुम्ही बनवा, प्या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.